ऐका ना, मी काय म्हणते, शेवग्याची शेंग जी आहे ना ती भरपूर न्यूट्रिशन्सने भरलेली आहे. त्यामुळे शेवग्याच्या शेंगेचा सूप जर तुम्ही मुलांना रोज द्याल तर मुलांची हाईट, वेट आणि ब्रेनपर्यंत पुरेपूर चांगली वाढ होईल. शिवाय इम्युनिटीसुद्धा इतकी बूस्ट होईल ना की मुलं वारंवार आजारी देखील पडणार नाहीत. मुलांचे दात, बोन्स खूप स्ट्रॉंग होतील, कारण शेवग्याच्या शेंगेमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. पण आपली मुलं इतकी चतुर आहेत ना, ह्या मुलांना जर भाजीत किंवा डाळीत शेवग्याची शेंग घालून दिली तर ते खायला खूप टाळाटाळ करतात. अहो, मुलंच काय, मोठी माणसं देखील हेच करतात. शेवग्याची शेंग सरळ काही लोक बाहेर काढून टाकतात. पण ह्या शेवग्याच्या शेंगेमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, न्यूट्रिशन्स असतं आणि ते आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतं. कारण आजकाल बऱ्याच लोकांना, मोठ्या माणसांना सुद्धा कॅल्शियमची कमतरता खूप जाणवते. त्यामुळे आजचा हा शेवग्याच्या शेंगेचा सूप हा जो आहे तो एक सुपर फूड म्हणून ओळखला जाणार आहे आणि मुलांबरोबर तुम्हाला देखील घ्यायचा आहे, कारण तुम्हाला मुलांना सांभाळायचं आहे, तसंच इतर घरातली कामंसुद्धा करायची आहेत. त्यामुळे तुम्हालासुद्धा भरपूर एनर्जी पाहिजे. त्यामुळे आजचा हा सुपर हेल्दी food recipe कशी आहे पटकन बघून घेऊ. एक शेवग्याची शेंग अशी उभी कापून घ्यायची आणि यामध्येच उभा चिरलेला एक कांदा घालायचा. कांदा थोडा जाडसरच कापून घेतलेला आहे. आवडीप्रमाणे हिरवी मिरची, जर तुम्ही मुलांना देणार असाल तर मिरची स्किप केली तरी चालेल. एक टोमॅटो आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे सगळं साहित्य बुडेल एवढं पाणी घालायचं आणि शक्यतो हे प्रेशर कुकरमध्ये लावायचं नाही. कुकरमध्ये लावल्यामुळे काय होईल, याला एक्स्ट्राची वाफ लागते, एक्स्ट्राचं प्रेशर लागतं कुकरमध्ये आणि त्यामुळे शेंगांचं जे न्यूट्रिशन आहे ते वाफेतून निघून जातं. म्हणून शक्यतो हे सगळं आपल्याला एका टोपातच शिजवून घ्यायचं आहे. आता छान शिजल्यानंतर बघा, शेंगांचा जो स्टॉक सुटलेला आहे ना तो खूप सुपर हेल्दी आहे, त्यामुळे तो फेकून द्यायचा नाही. सगळं साहित्य शिजलं की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. उरलेला जो स्टॉक आहे तो टोपामध्ये तसाच ठेवून द्यायचा. आता हे थंड झालं की मग मिक्सरच्या भांड्यामध्ये याला काढून घ्यायचं आहे. आता हे वाटतेवेळी एक्स्ट्राचं बाहेरचं पाणी घालायचं नाही, जे शेंगांचा जो स्टॉक सुटलेला आहे तेच पाणी इथे आपल्या संपूर्ण रेसिपीमध्ये वापरायचं आहे. आता मिक्सरमध्ये याला वाटून घेऊया आणि छान पल्प तयार झालेला आहे बघा. शेंगांचे सगळे दोरे पण यामध्ये आलेले आहेत. आता काय करायचं, ह्याला बाजूला ठेवूया आणि आपला जो स्टॉक आपण ठेवलेला होता ना तो यात मिक्स करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला हे पुढे थोडंसं सोयीस्कर होईल. आता हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर आपण ज्या भांड्यामध्ये शेंगा उकडलेल्या होत्या त्यातच थोडासा स्टॉक शिल्लक राहिलेला आहे अजून पाण्याचा, यावरच एक चाळणी ठेवायची आणि वाटलेला सगळा जो पल्प आहे या चाळणीवर काढून घ्यायचा. चमच्याने अगदी व्यवस्थित त्याचा पूर्ण चोथा होईपर्यंत नीट व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे. तर बघा, अगदी व्यवस्थित गाळून घेतल्यानंतर हा एवढासा चोथा जो शिल्लक राहिलेला आहे, आता हा एवढा चोथा आपल्याला फेकून द्यायचा आहे. त्यानंतर मस्त हेल्दी असा सूप आपला तयार झालेला आहे. सर्विंग ग्लासमध्ये काढून घ्यायचा आहे आणि मस्त लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी हा सूप एन्जॉय करायचा आहे. चवीला खूप अप्रतिम लागतो, खूप न्यूट्रिशन्सने भरलेला आहे, खूप सुपर फूड आहे हे. त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा आणि रोज प्या.
चला तर मग तुमच्या रोजच्या आहारात हा सूपसुद्धा ॲड करून घ्या आणि रेसिपी कशी झालेली आहे सूपची ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच सबस्क्राईब करा. बाजूला एक छोटी बेल असते, त्यावर प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशा मस्त मस्त छान छान रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि आपण भेटू अशा नवीन रेसिपीसहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.